मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 6 सप्टेंबरच्या दिवशी भारतातल्या सर्व इंग्रजी आणि राज्यातल्या मराठी वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावरच Devendra Fadnavis आंच्या नावाची एक जाहिरात छापण्यात आली होती. त्या जाहिरातीत फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करताना दिसत आहेत आणि ही जाहिरात काही विशेष नाही, पण राज्यातल्या विरोधी नेत्यांद्वारे या जाहिरातीवर अनेक प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित होताना दिसत आहेत. ते लोक विचारत आहेत की जाहिरात नेमकी छापली कोणी होती, कारण सरकारी जाहिरात तर ही नाही आहे. त्या पानावर लगेच दिसलं असतं जर सरकारने ही जाहिरात दिली असती. पक्षाचीही नाही आहे, कारण Narendra Modi, अमित शहा किंवा BJP या पक्षाचं चिन्हसुद्धा त्या जाहिरातीवर दिसत नाही. जाहिरातीत फक्त Devendra Fadnavis आंचा एक फोटो आहे आणि देवा भाऊ हा एकच शब्द लिहिलेला आहे. आता जाहिरात कोणी दिली आहे हे मला सुद्धा माहिती नाही आहे, पण एक गोष्ट पक्की आहे की ज्याही व्यक्तीने दिली आहे त्याने स्वखर्चानेच दिलेली आहे आणि जाहिराती देण्यामागं जे उद्दिष्ट होतं ते सुद्धा साध्य झालेलं आहे. या विरोधी नेत्यांना वाटत होतं की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आता Devendra Fadnavis आंचा सुपडा तर साफच आहे, मुख्यमंत्री पत्र जाणारच आहे आणि राज्यात Devendra Fadnavis नावाचा व्यक्ती कधी होता हे सुद्धा लोकांना आठवणीत राहणार नाही, इतकं मोठं वादळ मुंबईत येऊन पोहोचलेलं. पण या सगळ्यात संकटांवर मात करत Devendra Fadnavis अजूनही राज्याच्या राजकारणात कायम आहेत आणि मजबूतीनं उभे आहेत. ही जाहिरात देण्यामागे एकच उद्दिष्ट होतं, शक्ती प्रदर्शन दाखवायचं होतं की राज्याचं एक छत्र नेतृत्व अजूनही माझ्याकडेच म्हणजे Devendra Fadnavis आंकडेच आहे. आता ही जाहिरात देऊन सगळ्या विरोधी नेत्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं झालंय, कारण इतक्या गाड्या करूनही काहीच उपयोग झाला नाही. आणि आता तर इतकं सगळं करूनही Devendra Fadnavis आंना हे लोक खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात. विरोधी नेते सरकारी नीतींवर टीका करणं हे साहजिक आहे, पण यांना Devendra Fadnavis यांच्या नावाचाच द्वेष झाल्यासारखं वाटतं. फडणवीस दिसले की शिवाय शाप करायचं हेच आपण सध्या पाहतोय. आणि हे पाहिल्यानंतर मला असं वाटायला लागलंय की कदाचित ह्यांना भविष्यातले Narendra Modi च Devendra Fadnavis आंमध्ये दिसायला लागले, कारण Devendra Fadnavis आंची मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द हे Narendra Modi जेव्हा मुख्यमंत्री होते त्याच्याशी अगदी साम्य खाताना दिसते. आज अनेक संकटांवर मात करून Devendra Fadnavis मुख्यमंत्री पदावर कायम आहे. अशा अनेक संकटांवर Narendra Modi ंनी सुद्धा मात करूनच पंतप्रधान पद मिळवलेलं होतं आणि आजही ते अशा अनेक संकटांना सामोरं जात आहेत. देवाने संकटं पाठवली आहेत म्हणजे आपल्यासाठी एक सुवर्ण संधीच उपलब्ध करून दिली आहे आणि त्यातून आपल्याला कसं पुढं जाता येईल याची कला या दोन्ही नेत्यांना माहिती आहे. याचं उदाहरण म्हणून मला एक घटना तुम्हाला सांगायची. त्यावेळी Narendra Modi ंना भारतातच काय तर गुजरातमधल्या एका छोट्याशा जिल्ह्यातही लोकं ओळखत नसते. मोदी त्यावेळी संघाचे एक साधे स्वयंसेवक म्हणून काम करायचे. त्यावेळी गुजरातमध्ये संघाविषयी इतकी घृणा पसरलेली होती, संघाची प्रतिमा फार मलिन झालेली होती, कारण नथुराम गोडसेंनी गांधीजींची हत्या केली होती आणि गोडसे हे संघाशी निगडीत असल्याची बातमी या काँग्रेसी लोकांनी लोकांमध्ये रुजवलेली होती, जी आजही हे लोक पसरवतातच.
त्यामुळे गुजरात्यांना संघ, हिंदुत्व सोडून कोणतीही विचारधारा, कोणताही पक्ष चालेल असंच वातावरण होतं. त्या काळी अशी एक घटना घडली ज्याचा उपयोग करून Narendra Modi ंनी पूर्ण गुजरातला भगवामय करून टाकलं आणि आज जे वर्चस्व तुम्हाला गुजरातमध्ये BJPचं दिसतं, एक गड म्हणून ओळखलं जातं, त्याची सुरुवात त्याच घटनेपासून झाली होती. तारीख होती 11 ऑगस्ट 1979ची. गुजरातच्या सौराष्ट्रात मोरबी नावाचं एक शहर आहे आणि शहराच्या बाजूनेच मच्छू नावाची नदी जाते. नदीवर त्यावेळी एक मोठं धरण होतं, पण काही तांत्रिक अडचणी आल्या आणि त्या दिवशी ते अख्खं धरण कोसळून निघालं. अशी घटना भारतातच काय तर जगातच पहिल्यांदा घडलेली होती. पाण्याचा वेग इतका तीव्रतेने आला की पूर्ण शहर बुडून गेलेलं होतं, नेस्तनाबूत झालं. जवळजवळ त्या एका दिवसातच मोरबी शहरात 25,000 लोक मारले गेले. त्यावेळी सरकार जनता पक्षाची होते. सरकारला कळेना की जखमी लोकांना वाचवायचं कसं, कारण अशा परिस्थितीत रक्षाकर्मी त्या ठिकाणी पोहोचणं जवळजवळ अशक्यच होतं. अशा वेळी एक नाव समोर आलं आणि ते नाव म्हणजे Narendra Modi ंचं. मोदी त्यावेळी संघाच्या कामानं चेन्नईत गेले होते. जेव्हा त्यांना ही बातमी कळाली की गुजरातमध्ये अशी अशी आपदा आली आहे, तर दुसरा क्षणाचा विचार न करता लगेच ते गुजरातला रवाना झाले. मोदींमध्ये नेतृत्व कौशल्य होतंच. संघाच्या स्वयंसेवकांना घेऊन त्या ठिकाणी पोहोचल्यावर छोटे छोटे गट त्यांनी केले आणि ज्या ठिकाणी सरकारी रक्षाकर्मी पोहोचू शकत नव्हते स्वयंसेवकांना पोचायला लावलं आणि हजारो लोकांचं जीव त्या दिवशी मोदींमुळे वाचलं. ही बातमी जेव्हा गुजरातभरात पसरली तेव्हा मोदींचं नाव हे लोकांना कळालं आणि संघाविषयी त्यांना आपुलकी वाढायला लागली की संघ म्हणजे काय, लोक संघाशी जुडायला लागले आणि त्याचाच वापर करून पुढे मोदींनी पहिल्यांदा अहमदाबादची महापालिका जिंकली आणि हळूहळू करत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर BJPचा कब्जा केला. संघटन इतकं मजबूत केलं की 1988ला गुजरातमध्ये BJPने जनता दलासोबत युती करत पहिल्यांदा आपली सरकार स्थापन केली. त्या सरकारमध्ये चिमनभाई पटेल म्हणजे जनता दलाचे नेते मुख्यमंत्री झाले. पण 2 वर्षामध्येच 1990ला अडवाणींनी जी रथयात्रा सुरू केली होती अयोध्येत राम मंदिरासाठी, ती रथयात्रा जेव्हा लालू यादव यांनी बिहारमध्ये थांबवून अडवाणींना अटक केली तेव्हा लगेच BJPने आपलं समर्थन केंद्रातून आणि राज्यातून मागे घेतलं. गुजरातमध्येही त्यासोबत जनता दलाची सरकार ही अल्पमतात आली आणि त्यावेळी जो दगा उद्धव ठाकरेंनी 2019ला विरोधी विचारधारेसोबत मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी फडणवीसांना आणि BJPला दिला, तोच दगा चिमनभाई पटेल यांनी पद मिळवण्यासाठी BJPला आणि मोदींना दिला होता. ज्या काँग्रेसच्या विरोधात प्रचार करून आपण सरकार स्थापन केलं, लोकांकडून मतं घेतली, त्याच काँग्रेससोबत आपला गट वेगळा करत ते विलीन होऊन गेले. मुख्यमंत्री पद मिळवलं, पण जसं फडणवीसांनी महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या विरोधात राजकारण केलं तसंच मोदींनी त्यावेळी चिमनभाई पटेल यांच्या विरोधात ठामपणे उभं राहून 1995ला BJPची सरकार गुजरातमध्ये बहुमतात आणून दाखवली.
पण इतकं झाल्यावरही मोदींसाठी काही कष्ट कमी नाही झाले, संकट उलट वाढत गेली. ज्या व्यक्तीला आपला गुरु मानून त्या व्यक्तीसाठी प्रचार केला, त्याच्यासाठी हवं ते छोट्यातली छोटं कामं मोदींनी केली असतील. त्या केशुभाई पटेल यांनीच मोदींना गुजरातमधून निवडून आल्यानंतर बाहेर राहण्यासाठी भाग पाडलं. त्यानंतरही एक नगरसेवक किंवा आमदारही न होता लगेच BJPच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना गुजरातचं मुख्यमंत्री केलं. मुख्यमंत्री झाल्यानंतर एक साधा व्यक्ती जेव्हा राज्याला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत होता, नवनवीन विचार त्याच्या डोक्यात होते, थोड्याच दिवसांमध्ये 2002चे भीषण दंगे झाले. ते दंगे झाल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांना नरेंद्र मोदींची तसंही भीती वाटतच होती की हा व्यक्ती असा आहे ज्यांनी गुजरातमध्ये BJPला एक मजबूत पक्ष बनवलं, ज्या व्यक्तीमुळेच BJP इतकी वरती येत चालली आहे आणि भविष्यात या व्यक्तीमुळे आपल्याला संकट निर्माण होऊ शकतं हे सोनिया गांधी आणि त्यांच्या आजूबाजूच्या नेत्यांनी हेरलेलं होतं. त्यामुळे दंगा हे त्यांच्यासाठी एक नवीन सुवर्ण संधी उपलब्ध झाली होती नरेंद्र मोदींना बदनाम करण्यासाठी. नरेंद्र मोदींनीच प्रसिद्धीसाठी आणि आपला हिंदुत्वाचा अजेंडा राबवण्यासाठी दंगे भडकवलेले तसे आरोप त्यांच्यावर लावले. CBIची इन्क्वायरी झाली. नरेंद्र मोदींना एकही क्षण काँग्रेसच्या केंद्रातल्या सरकारने शांत बसू नाही दिलं. पण त्यानंतरही या सगळ्या समस्यांवर मात करून जितके आपल्यावर घाव होतील त्या सगळ्यांना सहन करून Narendra Modi हे राष्ट्रीय नेता होऊन बसले आणि 2014ला बहुमत सुद्धा आणलं. तसंच Devendra Fadnaviसांचंही महाराष्ट्रात कारकीर्द सुरू आहे. पहिल्यांदा तर शरद पवारांसारखा मातब्बर नेता आपल्या विरोधात उभा आहे. इतका अनुभव त्याच्याकडे असताना आपण तर अजून नवीन नेते आहोत, त्याच्यासमोर उभं कसं राहायचं असं कुठल्याही नेत्याच्या मनात शंका असणं साहजिक आहे. आणि ती शंका Devendra Fadnaviसांच्या मनातही 2014ला मुख्यमंत्री झाल्यानंतर असणारच आहे. पण ती सरकार, उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष कितीही आपल्यावर टीका करत असेल तरीही सरकार 5 वर्ष पूर्ण टिकवून दाखवली. 2019ला आपल्याला जो दगा मिळाला, शरद पवारांनी जो धोबी पछाड दिला त्याच्या विरोधात 2022ला हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं की आपल्यालाही कुस्तीचे डाव येतात आणि ते असे खेळले की आज शरद पवारांचा पक्ष फक्त 10 आमदारांपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आता मुंबईत सुरू होता त्यावरूनही Devendra Fadnaviसांनीच राजकारण खेळलंय आणि त्या पातळीवर जाऊनच विरोधकांना उत्तर दिलंय, ज्या पातळीवर Devendra Fadnaviसांना आणि त्यांच्या आईवरही जरांगे पाटील आणि हे नेते टिप्पणी करत होते. आज जरांगे पाटलांची परिस्थिती पाहता हे कळालेलंच आहे की Devendra Fadnaviसांसोबत आपण जर शत्रुता घेतली तर त्याचा परिणाम काय होतो. आणि ही जाहिरात त्यासाठीच दिली गेली होती, ते दाखवण्यासाठी की जो जातीवाद किंवा अनेक समस्या Devendra Fadnaviसांसाठी या विरोधी नेत्यांनी उभ्या केल्या होत्या त्या सगळ्या समस्यांवर मात करून नरेंद्र मोदींप्रमाणेच Devendra Fadnavis हे राष्ट्रीय नेता होण्याच्या मार्गावर चालत चालले आणि कोणीही पत्रकार, कोणताही विरोधी नेता त्यांना रोखूच शकत नाहीये.
अनेकांनी मागच्या 10 वर्षांपासून खूप प्रयत्न केले, पण त्या सगळ्याच संकटांवर Devendra Fadnavis आंनी यशस्वीरित्या यश मिळवलेलं आहे. मला माहिती नाही आहे की Devendra Fadnavis हे भारताचे कधी पंतप्रधान होऊ शकतील का नाही, पण एक गोष्ट नक्कीच आहे की जे सगळे हे विरोधी पत्रकार नेते प्रश्न विचारत होते की Narendra Modi नंतर BJPचं भविष्य काय, तेव्हा या BJP पक्षाने अजून एक Narendra Modi जन्माला घातलेला आहे हे Devendra Fadnavis आंनी मागच्या 7-8 वर्षांमध्ये सिद्ध करून दाखवलेलं. आणि या नवीन Narendra Modi मध्ये अमित शहांचेही गुण आहेत हे सुद्धा आपल्याला त्यांनी दाखवून दिलेलं आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.